अ, लोकशाही युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचं उद्घाटन आज तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस अब्दुल रहमान साहेब I P S अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. आज अ, या निमित्ताने संघटनेचा जे उद्देश आहे, संघर्ष, न्याय आणि समता, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय ते संविधानाचं संरक्षण करण्यासाठी युवकांमध्ये चेतना, उत्साह, रोजगार निर्मिती आणि सगळ्यांना न्याय व्यवस्था, न्याय कसं मिळवून देणार, हक्क आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी ही संघटनेची स्थापना करायचा मेन उद्देश आहे. यापुढे महाराष्ट्र राज्यात अ, या संघटना सक्रियपणे काम करेल आणि जे काही आपल्या अ, मूलभूत अधिकार आहेत, जे काही आपल्या अल्पसंख्याक युवकांचे प्रश्न आहेत, वंचितांचे, शोषितांचे प्रश्न आहेत, महिला असेल, अ, शेतकरी असेल, रोजगार असेल आणि विकासाचे जे काही मुद्दे असतील, ज्याप्रमाणे आपण अ, लोकांमध्ये एक सामाजिक अ, सलोखा निर्माण करण्यासाठी ही संघटनेची स्थापना करण्यात इथं आलेली आहे. अ, या संघटनेमध्ये अ, स- महाराष्ट्रभरातून सर्व जाती धर्मांच्या लोकांना घेऊन अल्पसंख्याक बहुजन समाजावर जे काही अन्याय होतात त्याच्या विरुद्ध लढा देण्यासाठी आणि समाजामध्ये एक अ, चांगली एक अ, चेतना आणि उत्साह निर्माण करण्यासाठी ही संघटनाची स्थापना करण्यात आलेली आहे. यापुढे भविष्यकाळात संघटनेसाठी जे काही कामं असतील, आंदोलनं असतील, न्याय हक्कासाठी लढण्यासाठी असेल, न्यायालयीन लढाई असेल आणि न्याय हक्कासाठी जे काही अ, करता येईल, ही संघटना नेहमी सक्रियपणे सक्रियपणे उभं राहील आणि लोकांना न्याय देण्याचं काम या संघटनेच्या मार्फत होत राहील.